श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर akkalkotला तोच जातो ज्यांना स्वामी समर्थ महाराज स्वतः बोलवतात, तेच akkalkotला जातात. हे वाक्य अगदी खरं आहे. मागच्या वर्षी मी पारायण केलं आणि असंच माझ्या मनात आलं होतं, माझी इच्छा होती की पारायण करायचं. त्या अगोदर कसलीच स्वामींची सेवा मी करत नव्हते आणि अचानक माझ्या मनात आलं, काही प्रॉब्लेम होते म्हणून मी ते पारायण केलं. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं आणि मी घरातच केलं, कारण मला मंदिरात जाणं शक्य नव्हतं. कारण आपण संसारिक माणसं आहोत, मुलं बाळं सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे मंदिरात जाऊन वाचन करायला आपल्याला वेळ नसतो. काही काही लोकांना जमतं ते, आणि खरं तर मंदिरातच गेलं पाहिजे, कारण आपण घरात जेव्हा पारायण करतो तेव्हा त्याचं फळ फक्त आपल्याला दहा टक्के मिळतं आणि जेव्हा तेच पारायण आपण जर मंदिरात जाऊन केलं, मंदिराच्या परिसरात जरी जाऊन केलं तरी त्याचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळतं. तर मी घरात पारायण केलं आणि माझी इच्छा पूर्ण पण झाली. मी असं पण म्हणत नाही की मी घरात पारायण केलं आणि माझी इच्छा पूर्ण नाही झाली. इच्छा पूर्ण होते, कुठेही करा तुम्ही, फक्त ते मनापासून केलं पाहिजे. आणि मला इतकं लवकर बोलवणं आलं, म्हणजे मी मला वाटते नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबर नसेल, हां नोव्हेंबरमध्येच मी पारायण केलं होतं मागच्या वर्षी आणि मला बोलवणं आलं जानेवारीमध्ये. इतकं लवकर बोलवणं आलं, खूप आनंद झाला. आणि म्हणजे मला असं वाटत होतं की एवढं लवकर नको जायला, अजून एक इच्छा आहे ती पूर्ण झाल्यावर जायचं. कारण मी महाराजांना तशी बोलले पण होते ज्यावेळी पारायण करत होते तेव्हा की माझी इच्छा पूर्ण झाल्यावर मी akkalkotला नक्की येईल म्हणून. तर एक इच्छा झाली पूर्ण आणि एक झाली नव्हती. आणि मला माहिती आहे स्वामी समर्थ महाराज ती ही इच्छा लवकर पूर्ण करतील, हा विश्वास माझा महाराजांवरती आहे, अजूनही आहे. तर ती पूर्ण झाल्यावरती मला जायचं होतं, पण माहिती नाही इतकं लवकर बोलावणं आलं आणि मला जाता आलं, महाराजांचं दर्शन घेता आलं. मी पहिल्यांदाच akkalkotला गेले, खूप छान अनुभव येतो तिथं गेल्यावर. आणि माझ्या मुलीला तर पानामध्ये स्वामींचा स्वामींची मूर्ती, जे स्वामी दिसले प्रत्यक्षात पानावरती दिसले. झाडाचं पान असं खाली जमिनीवरती पडलेली होती, बरीच पानं होती, पण एका पानावरती तिला स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती म्हणजे स्वतः स्वामी समर्थांचा चेहरा तिला दिसला. खूप आनंद झाला. आणि मी पुढे चालले होते, आमच्या घरातले पुढे चालले होते आणि ती एकटी मागे होती. थोडंच अंतर होतं, जास्त पण अंतर नव्हतं, थोडं अंतर होतं. आणि तिने लगेच आवाज दिला मला, म्हटली मम्मी बघ मला महाराज दिसले. तर मी पाहायला गेले तर मला काहीसुद्धा दिसलं नाही, पण तिला दिसले. जे महाराज प्रत्येकाला वेगवेगळ्या रूपामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी कुठे ना कुठे दर्शन देतात. हा अनुभव तुम्ही पण घ्या. सांगायचं हे आहे व्हिडिओमध्ये की आपण काहीही सेवा, कोणतीही सेवा करा तुम्ही, स्वामीचरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याचं पारायण करा, कुठेही करा. आणि असे हे पण नाही, मुहूर्त पण नसतो पाहायचा. आपली जर इच्छा झाली, अगदी आज जरी इच्छा झाली तरी तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त ते कसं करायचं त्याचे पण काही नियम आहेत. जास्त पण एवढं कडक नसेल जमत, शक्य नसेल, नाही केलं कडक जास्त तरी पण चालेल. साधं सोपं सांगते थोडक्यात. फक्त नॉनव्हेज खायचं नाही अजिबात. आणि जर तुम्हाला सात दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही घरातच छोटीशी पूजा वेगळी जरी मांडली तरी पण चालते. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगतात की पूजा नाही सेपरेट मांडली तरी पण चालते, किंवा मंदिरात आपला फोटो असतो स्वामींचा. पण मी असं सांगेन की सेपरेट पूजा मांडा, म्हणजे मंदिराच्या समोर मांडा वाटलंच तर. पण खूप छान वाटतं ते असं वेगळी पूजा मांडली की आपल्याला पण पाहायला किंवा करायलासुद्धा छान वाटतं. कारण आपण मग जास्त सागरसंगीत करतो, रांगोळी वगैरे काढतो किंवा फुलांची सजावट करतो, आपल्यालासाठी ते हे खूप छान वाटतं. त्यामुळे वेगळी पूजा मांडा तुम्ही, मी सांगेल. आणि उपवास वगैरे काही धरायचा नसतो. पारायणाच्या कालावधीमध्ये तुम्ही दोन टाईम जेवण करू शकता. फक्त बाहेरचं अन्न खाऊ नका. परान्न ज्याला म्हणतात, म्हणजे कोणाच्याही घरातलं आपल्याला खायचं नाही. किंवा त्या सात दिवसामध्ये जर कोणाचे काही कार्यक्रम असतील तर आपण गेलो कार्यक्रमाला तरी पण तिथल्या जेवायचं नाही. किंवा हॉटेलमध्ये जर योग आला कसलाच, कोणाचे बड्डे असतात बड्डे असतात किंवा कसलेही कार्यक्रम असतात हॉटेलमध्ये, तर जाण्याचा योग आला तर आपण जेवायचं नाही तिथलं. आपलं जे घरात आहे तेच आपण खायचं. आणि पूजा मांडल्यावर एकदा पूजा मांडली ए पहिल्या दिवशी, त्याच दिवशी संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर फक्त सात दिवस जे आहे आपलं स्वामीचरित्र सारामृत त्या ग्रंथाचं पारायण करायचं. तर पारायण कसं करायचं, तर त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत, ते रोज आपल्याला पठण करायचे आहेत पूर्ण एकवीस दिवस एका बैठकीमध्ये. आणि तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकता, अकरा वेळा हे स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ आहे ती करू शकता तुमच्या इच्छेनुसार. जर एवढा वेळ नसेल शक्य तुम्हाला जर, तर तुम्ही तीन तीन वेळा जरी केलं तरी पण चालते. आणि ते झालं की ती पूजा तशीच ठेवायची आहे सात दिवस. पूजा अजिबात हलवायची नाही, तशीच ठेवायची. फक्त महाराजांपुढे आपण जो नैवेद्य दाखवणार आहे ग्रंथ वाचायच्या अगोदर नैवेद्य काय दाखवायचा ते सांगते. रोज आपल्याला खडीसाखर ठेवायची किंवा दोन केळी, दुसरं कुठलेही फळ तुम्ही रोज फक्त बदलायचं आहे. आणि रोजचं पाणी बदलायचं आहे, तेच तेच पाणी ठेवायचं नाही सात दिवस, रोज वेगवेगळं पाणी ठेवायचं आहे. आणि संध्याकाळचा आपला नैवेद्य जे आपण घरात बनवतो तोच नैवेद्य आपण स्वामींना दाखवायचा आहे. आणि सातव्या दिवशी तुम्ही एका मुलाला जेवायला घालू शकता.
तुमच्या जरी आता कसं होतं सिटीमध्ये लोक आजकाल जेवायला कोणाच्या घरी कोणाला पाठवत नाही, त्यामुळे मग नसेल कोणी येत तर मग आपल्या मुलाला जरी आपण जेवायला बसवलं आणि जे काय आहे ते आपण आपल्या मुलाला दिलं तरी पण चालते. दक्षिणा वगैरे किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र, मग टी शर्ट देऊ शकता किंवा नॅपकिन वगैरे पिवळ्या कलरचं आपण देऊ शकतो. आता पिवळ्या कलरचं का द्यायचं तर स्वामींना पिवळा कलर हा आवडता आहे, स्वामींचा प्रिय आहे पिवळा कलर. आणि अजून एक सांगते, शेवटच्या दिवशी तुम्हाला पुरणपोळी करायची आहे जे सातव्या दिवशी, आणि नैवेद्य दाखवताना दोन पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि कुरडई पापडी ठेवायची नाही नैवेद्यावरती, कारण महाराजांना कुरडई पापडी आवडत नाही. आणि बाकीचे आपण स्वयंपाक बनवतो पुरणपोळीसोबत ते सगळं ठेवायचं, छान भांडल काढायचं, त्याच्यावर ताट ठेवायचं, तुळशीचं पान ठेवायचं आणि तुळशीच्या पानाचा देठ हा स्वामींकडे करायचा. जसं आपण नारळ फोडल्यावर नारळाची शेंडी देवाकडे करतो त्या पद्धतीत तुळशीच्या पानाचा देठ हा आपल्याला स्वामींकडे करायचा आहे. या पद्धतीत तुम्ही नैवेद्य दाखवायचा. झालं, एवढं साधं सोपं आहे, एकदा पारायण करून बघा. आणि मंदिरात जायचं त्या दिवशी आणि महाराजांच्या पाया पडायचं, केळी वगैरे घेऊन जा आणि तिथे ठेवून द्या. मग जेव्हा ती लोकं तिथे आरती करतील तेव्हा तो प्रसाद तुमचा वाटला जाईल. एवढं साधं सोपं आहे, एकदा करून बघा आणि अनुभव घ्या. आता खूप लोकांना काय होतंय की खूप सेवा करतात, त्या मनापासून पण करतात. मी असं म्हणत नाही की वरवर कोण करतं, सगळे मनापासूनच करतात, पण त्यांना बोलवणं अजून आलेलं नाही. माझ्या मैत्रिणी आहेत काही, अजून त्यांना akkalkotला जाण्याचा योग आला नाही. मी खूप भाग्यवान आहे की मला दोन तीन महिन्यातच मला योग आला आहे akkalkotला जाण्याचा. खूप नशीबवान आहे मी. आणि असं मन भरून येतं तिथं गेल्यावरती, असं वाटतं घरी यावं यावं नाही, अजून एक दिवस राहावा किंवा परत कधी येणार आहे आता आपण, असं वाटतं आपल्याला. खूप छान वाटतं. एकदा अनुभव घ्या सगळ्यांनी. आणि खरंच सांगते मी, पारायण करा, घरात करा, कधीही करा. मुहूर्त पण लागत नाही याला. की मुहूर्त म्हणजे कसं की आपण कसं म्हणतो की दत्त जयंतीला आपण सुरुवात करू शकतो किंवा गुरुपौर्णिमेला किंवा प्रकट दिन असतो स्वामींचा तेव्हा, असं काही नाही, तुम्ही कधीही करू शकता, कधी अगदी आजसुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.